तर नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farmमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता, आता मस्तपैकी आपली पिल्ले सुबाबळीचा पाला खात आहेत. हे बघा, बऱ्याच जणांचा विश्वास असतो की तुम्ही पिल्लांचे वगैरे संगोपन खूप भारी बनवता किंवा तुमच्या फार्मवरील बोकड वगैरे लई भारी बनतात किंवा एकदम तेल तेल आणि जबरदस्त वेट गेन वगैरे होत असते. हे बघा, त्याचं म्हणजे तुम्हाला सांगतो नक्की नियोजन काय आहे. सकाळच्या वेळेस ज्यावेळेस पिल्ले आपली म्हणजे सकाळी उठलो आपण, त्याच्यानंतर होतं काय, सर्वांना अगोदर ग्राईप वॉटर, त्याच्यानंतर दूध, त्याच्यानंतर कॅल्शियम, कॅल्शियमच्या नंतर दशरथ घास किंवा आपली जे सुबाबूळ जे आहे ते मस्तपैकी एक भारा एक म्हणजे एक बांधून ठेवायचं आपण. मग त्याच्यामुळे काय होते, हे पिल्लं मस्तपैकी खाऊन घेत असतात. आणि मग नंतर आपण 10, 12, 11 वाजता जरी दुपारच्या नंतर जरी पिल्लं सोडले तर पिल्लं एकदम तेजदार आणि जबरदस्त असतात, कारण की त्यांच्या पोटामध्ये मस्तपैकी रवंथ करत बसतात ते, त्यामुळे ताण होत नाही. आता शेळ्यांचं तसं नाही. आता शेळ्यांना बघा, मस्तपैकी शेळ्या बाहेर बांधलेल्या आहेत, मकाचा खुराक दिलेला आहे शेळ्यांना, विषय संपला, काहीच ताण घ्यायची गरज नाही. पण इथं पिल्लांना बघा, पिल्लांचं मस्तपैकी किती आवडीने चारा खातात बघा. आणि मागच्या व्हिडिओ पण मध्ये पण सांगितलेलं होतं की तुम्हाला पिल्लं जर फास्ट जर चारा खात जर असतील तर समजून घ्यायचं पिल्लं निरोगी आहेत, काय रोग वगैरे नाही, काही नाही, ताप वगैरे नाही. कारण आवडीने एकदम चारा जर एकदम इंटरेस्टने जर खात असतील फास्ट फास्ट तर ताण घ्यायची गरज नाही. आणि एक महत्त्वाचं म्हणजे हा जो पांढरा जो बोकड आहे तो आणल्याच्या नंतर ह्या सर्व पिल्लांमध्ये तो सर्वात खराब होता, पण हे बोकड वा का जबरदस्त झालेला आहे आता, एकदम जबरदस्त ते झालेलं आहे याच्या अंगावरती, बघू शकता तुम्ही, एक नंबर रिझल्ट आहे. तर असं संगोपन करा. हे बघा, पावसाळ्यामध्ये शेळी होऊ न देणं आता त्यातला काहीच विषय नाही. जर बंदिस्त शेळी पालनामध्ये जर तुमचे 20-25 जरी पिल्ले जरी राहिले तर अशा प्रकारे जर तुम्ही जर संगोपन केलं तर काहीच अडचणी येत नाहीत. कारण समजा आता कोरडी वगैरे वैरण, आता समजा याच्यावर थोडंसुद्धा पाणी वगैरे नाही, मस्तपैकी पावसाळा आहे, अगोदर एक दिवस अगोदर किंवा 4-5 तास अगोदर कापून ठेवायची वैरण आपली, जेणेकरून त्याच्यावरती पाणी वगैरे थांबलेलं नसायला पाहिजे. तर बघू शकता बोकड वगैरे काय जबरदस्त आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, आता ही जी आहे ही आता हा जो बोकड जो आहे ना, का जबरदस्त तेज आहे बघा त्याच्या अंगावर, एकदम फास्ट फास्ट वाढलेला आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे दररोज दररोज ह्या ठिकाणी इथं एक आणि ह्या दोरीला दोन, इथं मी मस्तपैकी दोन ह्या अडकावत असतो आणि पिल्लं खाऊन घेतात. बाकी जिकडे लेंडा वगैरे झाडूपर्यंत मस्तपैकी पिल्लं इथं फास्ट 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 नाश्ता करून घेतात. त्याच्यामुळं हेच कारण आहे की एकदम पिल्ले खराबच होणार नाही तुमचे. त्याच्यामुळं सकाळी मस्तपैकी पिल्लांना चारा काहीतरी खाऊ घालायचा, एक गोष्ट लक्षात ठेवा. खुराक द्यायचा, खुराक दिल्याच्या नंतर मस्तपैकी पिल्लांना खाऊ घालणे. तर व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच आहे किंवा अशा प्रकारे संगोपन असतं किंवा हे सकाळचं जे नियोजन असतं उठल्या उठल्या तरी अशा प्रकारचं असतं. बघू शकता एकदम मस्तपैकी खातात. आणि एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, सुबाबळीवरती मावा वगैरे होत असतो बरं का, त्याच्यामुळं मावा वगैरे आहे का, काही कीटकांचा वगैरे प्रादुर्भाव आहे का याची खात्री करून घ्या. तर असेल तर फवारणी वगैरे करून घ्या. मग त्याच्यानंतर किती दिवसाचा गॅप द्यायचं ते दुकानवाल्याला विचारा, मग त्याच्यानंतर तुम्ही ते चाऱ्यामध्ये यूज करू शकता. जर असं होईल तुम्ही द्यायचा आवडीनं चारा, त्याच्यावरती काहीतरी म्हणजे रोग वगैरे असेल, मावा वगैरे काहीतरी दुसरंच, त्याच्यामुळे अडचणी होऊ शकतात. त्याच्यामुळे हे पण थोडंसं विचार करून घ्या बरं का. बघू शकता.
एकदम ॲक्टिव्ह आणि जबरदस्त अशी पिल्ले आहेत. आणि लवकरात लवकर आता आपण अजून म्हणजे शेळ्या वाढवणार आहोत. ह्या दिवाळीला अजून कमीत कमी 10 पिल्ले आपल्या फार्मवरती, 4-5 शेळ्या येणार आहेत. त्याच्यामुळं त्यांचंसुद्धा संगोपन आपण एकदम व्यवस्थित करायचं आहे. आणि कमीत कमी अर्धा एकर सुबाबळ लागवड करायची आहेत आपल्याला आणि अर्धा एकर आपलं मेथीघास लागवड करायचा आहे. त्यासाठी आता पुढं आपण संगोपन कसं करणार आहोत त्या पिल्लांचं वगैरे, कारण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की पिल्ले 4 असो किंवा 40 असो, मी संगोपन त्याच पद्धतीनं करणार. प्रत्येक पिल्लावरती मी प्रॉपर लक्ष देणार आणि तेवढी तयारी माझी आहे. त्याच्यामुळं रेबल स्टार फार्मला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला, काही अडचणी असेल तर विचारत चला. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.